Dharashiv जिल्ह्यातील उमरगा शहरातील अंतर्गत रस्ते चांगल्या दर्जाचे होत असल्याने नागरिकांतून समाधान व्यक्त होत आहे. दरम्यान असा दर्जा कायम राखून शहर आणि परिसरातील रस्त्यांची कामं व्हावी अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. शहरातील हमीदनगर भागातून जाणारा त्रिकोळी रोड तथा मुळज रोडवरील अतिक्रमण हटवून अरुंद असलेला रस्ता रुंद झाल्यानं वाहतूक सुरळीत झाल्याचं चित्र दिसून येत आहे. पाहूया नेमकं या भागातील नागरिकांच्या काय प्रतिक्रिया आहेत, ते काय खंत व्यक्त करतायत तेही पाहूया.
दळणवळणाची मुख्य नाळ म्हणजे रस्ते होय. गेल्या काही महिन्यांपासून उमरगा शहरातील विविध भागांत सिमेंट आणि डांबरी रस्ते नव्याने बनू लागलेत. विशेष बाब म्हणजे शासकीय कॉन्ट्रॅक्टर राजू सगर आणि सुनील माने यांनी तयार केलेल्या रस्त्यांचे विशेष कौतुक त्या भागातील नागरिक करताना दिसून येत आहेत. हा आहे त्रिकोळी तथा मुळज रोड. गेल्या अनेक दिवसांपासून या रस्त्याच्या दुरावस्थेमुळे या भागातील नागरिक त्रस्त झाले होते, पण कॉन्ट्रॅक्टर सुनील माने यांनी या रस्त्याचे काम पूर्ण केल्यामुळे या अरुंद रस्त्याने अगदी मोकळा श्वास घेतला आहे. बालाजी मंदिर, जिल्हा परिषद शाळा, मुळज आणि त्रिकोळीला जाण्याचा हा सोयीचा रस्ता असल्यामुळे नेहमीच या रस्त्यावर वर्दळ असते. आता हा रस्ता आजूबाजूचे अतिक्रमण हटवून रुंद झाल्यामुळे मोकळा श्वास घेत असल्याचे चित्र दिसून येत आहे. याच रस्त्यालगत मंगल कार्यालय असल्यामुळे खराब रस्त्याच्या कारणामुळे गैरसोय व्हायची, परंतु आता काय परिस्थिती आहे पाहुयात व्यापारी महासंघाचे माजी अध्यक्ष सिद्धरामप्पा चिंचोळे यांचे मत.
तो रस्ता अतिशय खराब होता आणि त्या रस्त्यात सगळी नवीन वस्ती असल्यामुळं नगरपालिकेचे सगळे नळाचे कनेक्शन घेतल्यामुळं खड्डे पडलेले, ते नळाचं कनेक्शन चुकीचं दिल्यामुळं त्याचं बाहेर वॉटर फ्लो होऊन पाणी थांबायचं, खड्डे पडायचं, अतिशय खराब रस्ता होता. पण आमदार निधीतून परवा जे काम झालं आहे अतिशय सुंदर काम झालं. पहिलं थोडं रस्ता अरुंद होता, बाजूला सगळे अतिक्रमण झाले होते, पण नगरपालिकेचे वाघमारे साहेबांनी आणि तिथल्या लोकांनी बरंच सहकार्य केल्यामुळं रस्ता आता रुंद झालेला आहे. त्याच्यामुळं अतिशय काम सुंदर सुनील मानेंनी हे काम घेतलं होतं, अतिशय मन लावून हे काम केलेलं आहे. अतिशय चांगलं रोड झालेलं आहे. सुनील माने हे गावचे असल्यामुळं त्यांनी एवढं सुंदर काम केलेलं आहे, त्या कामाला कोण नाव ठेवू शकत नाही. जवळजवळ सगळे गावातले रस्ते होऊ लागले तर त्याच्या शिवपुरी रोडसुद्धा अतिशय चांगला झालेला आहे. आमदार साहेबांनी अतिशय गावाच्या सुधारण्यासाठी भरपूर निधी आणून चांगलं काम केलेलं आहे आणि निधी भरपूर आलं तरी कामाची क्वालिटी सुद्धा तेवढी चांगली झालेली आहे.
रस्ता चांगला झाला यापेक्षा उत्तम दर्जाचा झाला अशी प्रतिक्रिया नागरिकांकडून उमटत आहे.
मी या वार्डातच राहतो हमीदनगरमध्ये आणि आम्हाला एवढं त्रास व्हायचं. आम्ही जवळपास नगरपालिकेच्या बालाजी मंदिर कमानीपासून ते आमच्या घरापर्यंत याला 15 ते 20 मिनिट लागत होते. आज तोच रस्ता जवळपास एक 5 मिनिटात आम्ही घरी पोहोचून आलो. आणि अगोदर हा रस्ता एवढा खराब होता, खड्डेखुड्डे असल्यामुळं आमची एवढी हाल खराब झाली 10-20 वर्षापासून. नंतर त्यानंतर माननीय आमदार साहेब चौगुले साहेब यांनी निधी जे प्रयत्न करून निधी आणले भरपूर आणि निधी आणल्यामुळं हा रस्ता आणि एक नंबर चांगला झालेला आहे. आणि त्यांचे कॉन्ट्रॅक्टर सुनील माने, बालाजी कंस्ट्रक्शनचे मालक, या त्यांनी भरपूर वेळ देऊन वारंवार साईडवर कामावर येऊन कामाची पाण्याची रिकव्हरी चांगली दिले, पाणी भरपूर मारल्यामुळं. आणि यानंतर अगोदर रोड कमी दोघं बाजू साईडच्या बाजूने अतिक्रमण होता, तो सुद्धा शिवसाहेबांनी नगरपालिकेच्या गायकवाड साहेबांनी येऊन आम्ही देखील तक्रारी केल्यानंतर हा सगळा थोडं थोडं कुठं कुठं 5 फूट 2 फूट थोडं मागं पुढं सरकावासारखी करून जनतेने बी सहकार्य केले त्याबद्दल. आणि त्याच्यामुळं आज रोजी 33 ते 34 फुटाचा रस्ता जवळपास नगरपालिकेच्या कमानीपासून आज नवीन बायपासपर्यंत एकदम अति सुंदर दर्जाचं काम बी झालं आणि वाहतूक बी सुरळीत चालू आहे.
रस्त्याची खूप वाईट दुरावस्था होती, चालत जाणं सुद्धा कठीण होतं, वाहनाचा तर विषय लांबच राहिला. तसेच लहान मुलांना, शाळकरी मुलांचं, परत वयोवृद्धांना पण खूप त्रास होता रस्त्याचा. आता चांगल्या प्रकारे आमचा इकडचा रस्ता झालेला आहे, सार्थक झाला आहे. उमरग्यामध्ये तर खूपच सुधारणा झाली आहे, पण आजूबाजूच्या तालुक्यात, खेड्या ग्रामीण भागात सुद्धा निधीचा उपयोग झालेला आहे. माझ्या मते सर्वात जास्त निधी आणणारे आमदार म्हणजे ज्ञानराज चौगुले साहेब आहेत आणि आपल्या पूर्ण उस्मानाबाद जिल्ह्यात त्यांचा पूर्ण आमदारापैकी जास्त निधी खेचून आणणारे पहिले आमदार ते आहेत.
दरम्यान या रस्त्यालगत मौलाना आझाद चौक आहे. या चौकात वेगात गाड्या ये जा करत असल्याने अपघात होत असल्याबाबत येथील नागरिकांनी सांगितले आहे. त्यामुळे लवकरात लवकर या चौकात गतिरोधक तयार करण्यात यावे अशी मागणी नागरिकांनी केली आहे.
रास्ता अच्छा हो गया, लेकिन वहाँ पे गतिरोधक वहाँ पे चाहिए, यहाँ ना तो यहाँ पे वो गाड़ी के पास वहाँ चाहिए बस.
अच्छा, यहाँ पे गतिरोधक क्यों चाहिए ऐसा लगता है?
एक्सीडेंट हो रहा है सर, इधर से स्पीड में आ रही गाड़ी, इधर से आ रही, तो उसके लिए.
रस्ता एक नंबर झाला आहे. त्यांचं फक्त एवढंच की जागोजागी जरा गपेरो पाहिजे चौकामध्ये.
रस्ता छान, खूप छान झाला आहे. रस्त्याचं काय टेन्शन नाही. पण इथं कसं आहे, गतिरोधक नसल्यामुळं टू व्हीलर, फोर व्हीलर लई स्पीडने येत जात अपघात व्हायचे शक्यता आहे. का तर इथं चौक आहे, चार रस्ते ते चौकात, याच्यामुळं गतिरोधक नाही. रोड खूप छान आहे. लहान लेकरं शाळेचे येता जाता टू व्हीलरवाले काही न विचार करता गाड्या फास्ट पळवतात.
अवस्था अशी होती की एकदम बेकार अवस्था. म्हातारे, लहान लेकरं ह्या रस्त्यावरून पडत होते. आता जे रस्ता जे बनवले ना, एकदम नंबर एक क्वालिटीचं काम ते झालेलं आहे आणि रस्ते एकदम चांगल्या दर्जाचे बनलेले आहेत.
प्रतिनिधी सचिन बेदरे, NTV news Marathi, Umarga, Dharashiv.